समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरु ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता.
हरिओम. श्रीमद भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील काल आपण 77वा श्लोक पाहिला होता आणि ज्यामध्ये संजय आपला पुनःप्रत्ययाचा आनंद व्यक्त करतो. संजय म्हणतात की मला आठवतं ते विश्वरूप दर्शन, संपूर्ण अनंत कोटी ब्रह्मांड ज्याच्यामध्ये आहेत, तर ते प्रत्यक्ष दर्शन. कारण 10व्या अध्यायात त्यांनी अगोदर असं बघितलं होतं की सगळ्यांमध्ये मी आहे, झाडांमध्ये मी आहे, पर्वतांमध्ये मी आहे, नद्यांमध्ये मी आहे, माणसांमध्ये मी आहे. आणि 11व्या अध्यायात माझ्यात सगळे आहेत हे पाहिलं, म्हणजे विभूती आणि योग. तर ते संजयाला विशेष करून आठवलं आणि म्हणतो की ते आठवून आठवून तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपम अत्ते अद्भुतम हरे हे विस्मयो मे महान राजन हृषामी च पुनः पुनः. मला खूप आश्चर्य वाटतंय आणि माझ्या अंगावर रोमांच उभे राहतात, माझं अंग पुलकित झालेलं आहे. असं हे सगळं सांगून झाल्यानंतर धृतराष्ट्रांना शेवटी ते काय सांगतात, जेणेकरून असं होईल की कदाचित युद्ध थांबेल. अजूनसुद्धा युद्ध होऊन 10 दिवस झालेले आहेत ऑलरेडी, भीष्म बाणांच्या शय्येवर पडलेले आहेत, पण तरी अजून पुढची तरी जीवहानी टळेल अशा यांनी ते धृतराष्ट्राला निर्वाणीचं सांगतात. महत्त्वाचा श्लोक एकदम गीतेतला शेवटचा, आपल्यासाठी सुद्धा, सगळ्यांसाठी, आता सध्याच्या काळात सुद्धा. माझ्यानंतर म्हणा, यत्र योगेश्वर कृष्णः
यत्र योगेश्वरा कृष्ण.
यत्र पार्थो धनुर्धरः.
यत्र पार्थो धनुर्धरः.
तत्र श्रीर्विजयो भूतिः.
यत्र श्रीर्विजयो भूतिः.
ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
प्रसिद्ध वाक्य आहे. यत्र योगेश्वर कृष्ण, जिथे श्रीकृष्ण आहेत, ज्या पक्षामध्ये श्रीकृष्ण आहेत, यत्र पार्थः धनुर्धरः, ज्या पक्षामध्ये अर्जुन आहेत, धनुष्य हातात घेतलेले पार्थ आहेत, तत्र श्रीः, तिथे ऐश्वर्य आहे त्या पक्षामध्ये, तत्र विजयः, तिथे विजय आहे, तिथं भूती म्हणजे तिथे संपूर्ण संपन्नता, संपत्ती आहे, ध्रुवानीती, तिथे एक अशी निश्चित अशी पॉलिसी, म्हणजे ज्याला धोरण म्हणतात की धोरण जे आहे ते निश्चित मत मतीर्मम, आणि असं माझं मत आहे, असा माझा विचार आहे, अशी माझी मती आहे. म्हणजे काय काय सांगितलं की ज्या बाजूला श्रीकृष्ण, ज्या बाजूला अर्जुन, त्या बाजूला विजय होणार, त्या बाजूला संपत्ती, सगळी संपन्नता, सगळं वैभव सगळं तिकडे असणार. आणि तिथेच एक निश्चित असं जे धोरण असतं सरकारचं, आता ग्लोबलायझेशन धोरण आहे, नॅशनलायझेशन, पूर्वी बँका प्रायव्हेट होत्या, त्या नॅशनलाइज केल्या, तर हे नॅशनलायझेशनचं धोरण आहे. तर असे एक एक जे धोरण असतं ते पक्कं, म्हणजे सारखं सारखं बदलणार नाही. कारण जेव्हा एकच एक धोरण असतं निश्चित, तर तेव्हा लोकांना पण एक असं सुरक्षितता असते की चला बाबा असं आहे, असे टॅक्सची पद्धती अशी आहे, आपण असं केलं की, तर हे जे आवश्यक आहे चांगल्या सरकारसाठी निश्चित धोरण. त्यामुळे ध्रुवानीतीर, तर चांगल्या वाईट ज्या गोष्टी आहेत त्या निश्चित ठरवलेल्या, असं माझं मत आहे. तर हे खूप प्रसिद्ध वाक्य आहे, कारण ह्याच्यामध्ये काय सांगितलं आहे की एखादी गोष्ट चांगली आहे ही कल्पना आहे, कोणाचा तरी एक विचार आहे की हां असं असं केलं म्हणजे चांगलं आहे, पण तो विचारच जर का फक्त राहिला तर फायदा काय, त्याच्यावर काम केलं पाहिजे. आणि समजा जर का काही लोकं काम करतायत पण त्याच्यामागे काहीच विचार नाही, तर ते कुठे जातील? तर हे गणिताच्या भाषेमध्ये असं म्हणतात बघा, ते म्हणतात की vision plus action is equal to transformation. Vision म्हणजे एक दृष्टी, हां, चांगला विचार, त्याच्यावरती अंमलबजावणी म्हणजे plus action is equal to transformation म्हणजे परिवर्तन. तर ज्यावेळेला एखादी चांगली कल्पना, एखादा चांगला उच्च प्रकारचा विचार आणि त्याच्यावर काम केलं जाणं असं असेल तर तिथे संपूर्ण ते जीवन बदलून जाईल आणि सुखी संपन्न होईल. जर का आपण असं केलं, व्हिजन मायनस ॲक्शन तर व्हिजन मायनस ॲक्शन जर का म्हटलं तर म्हणे की ते काय झालं, केवळ कल्पना झाली ती. जसं की ते मनाचे मांडे खातात ना, तर कल्पना तर चांगली आहे फार. आता सध्या आपल्याकडे पण काही प्रमाणात तसं दिसतं बघा, फार चांगलं आहे, सगळीकडे एक तत्व आहे आणि सगळं काही मिथ्या आहे वगैरे, कल्पना चांगली आहे. पण त्याच्यावर जर का काम नाही केलं, आता सगळीकडे सगळे मिथ्या आहे म्हणतो, पण स्वार्थ किती आहे, मटेरियलिझम जो भौतिकवाद आहे तो किती आहे. माणूस फार मरेपर्यंत पैसाच मिळवतोय. म्हणजे आपल्याला तो विचार माहिती आहे की सगळं मिथ्या आहे, सगळं इथेच ठेवून जायचं आहे, बरोबर का, पण तरी माणूस त्याप्रमाणे वागत नाही आहे. सगळीकडे एक चैतन्य आहे म्हणतोय, पण तरी परस्परात भेदभाव आणि तंटे, भांडण, हे ते संघर्ष तर खूप आहे, स्वार्थ खूप आहे. म्हणजे ते विचार जो आहे प्रत्यक्षात वापरत नाही आहे. तर त्यावेळेला काय आहे, तो नुसता कल्पना राहील आणि मग आपलं सुख, आपली शांती, आपली समृद्धी ही पण फक्त कल्पना राहील. कारण का, प्रत्येकजण स्वार्थी, प्रत्येकजण दुसऱ्याला पाण्यात पाहतोय, तर प्रगती होणार कशी समाजाची, कुटुंबाची, राष्ट्राची, मानवतेची? तर हे अज्ञानाच्या पोटी आलेल्या ह्या ज्या गोष्टी आहेत, तर ती आदर्श जो आहे तो नुसता कल्पना राहील. आणि तिसरं जे सांगितलं ते म्हणजे action minus vision is equal to confusion. Action minus vision is equal to confusion म्हणजे कसं की काम सगळे करतायत, गाढवासारखं सगळेजण काम करतात. गाढव कसे ओझी वाहतं, त्याला काही माहिती नसतं की हे मी जे वाळू वाहून नेतोय, विटा वाहून नेतोय, माती वाहून नेतोय कशासाठी, किंवा पुस्तकं वाहून नेतोय कशासाठी, त्याला काही माहिती नाही. ते आपलं ओझी वाहतं. बैल पण तसंच ओझी वाहतो, संपूर्ण त्याच्या बैलगाडीमध्ये धान्याने भरलेली पोतीच्या पोती आहेत, पण तो बिचारा भुकेलाच आहे. तर अशा प्रकारे काम सगळेजण करताना दिसतात इथे बघा. रात्री 12पर्यंत संपूर्ण ते फोन आणखीन हे आणि ते सगळं चालू असतं. सुट्टीला जरी कुठे गावाला गेले तरी तिथे फोन चालू असतात, काम सगळे करतायत, पण त्याच्यामागे दृष्टी जी आहे ती नाही आहे की मी कशासाठी काम करतोय, की एका माणसाच्या भल्यासाठी करतोय का मी परिवारासाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी काम करतोय, का मी देवासाठी पूजा म्हणून काम करतोय, ही दृष्टी नाही. तर त्यामुळे काय होतं, सगळा गोंधळ. कोणाचं जसं एक नाव आहे, नदीमध्ये एक नाव आहे आणि ती नाव दोन माणसं वल्हवत आहेत, चांगली धट्टीकट्टी माणसं रात्रभर ती नाव वल्हवत आहेत आणि सकाळी पाहतात तर ती नाव जिथल्या तिथेच, कुठेच पोहोचली नाही. का? कारण दोघंही जण विरुद्ध दिशेला वल्हवत आहेत. तो नाव तिकडं वलवतोय, हा नाव इकडं वलवतोय. म्हणजे दृष्टी जी आहे की सगळ्यांचं एक ध्येय की आपल्या राष्ट्राला आपण एक महत्ता प्राप्त करून द्यायची, तर ही दृष्टी नाही. त्यामुळे काम सगळे करतायत पण पोहोचले कुठेच नाही.
तर असे ते तीन समीकरणांमध्ये त्यांनी सगळं सांगितलं की vision plus action is equal to transformation, action minus vision is equal to confusion आणि vision minus action is equal to imagination. ती जस्ट फक्त एक कल्पना राहील. तर ते इथे सांगितलं की जेवढा स्पिरिच्युअलिटी आहे, म्हणजे काय, आध्यात्मिकता अधिक प्रत्यक्ष काम करणारा अर्जुन. आता आध्यात्मिकता म्हणजे कृष्ण. इथे कृष्ण म्हणजे काय, बुद्धीमधला जो आदर्शवाद आहे तो, बुद्धीमधलं ज्ञान आणि त्याचं अंमलबजावणी करणारा अर्जुन. हां, तर अर्जुनाने काय केलं, धनुष्यबाण हातात घेतला, याचा अर्थ तो कार्याला सिद्ध आहे, कंबर कसून तो तयार आहे प्रत्यक्ष काम करायला. तर अशा प्रकारे तो आदर्श विचार आणि त्याची अंमलबजावणी दोन्ही जिथे समोर असतील, बरोबर असतील, तर तेव्हा तो समाज पुढे जाईल. जसं की बघा, रिसर्चर्स जे असतात, सायंटिस्ट असतात, सगळे शास्त्रज्ञ संशोधक, ते काय करतात, त्या प्रयोगशाळेमध्ये एकांतात बसून दिवसभर ते प्रयोग करतात आणि त्याच्या बरहुकूम त्यांनी शोधलेल्या शोधानुसार कंपन्यांमध्ये वगैरे ते वस्तू उत्पादन करतात. आता चक्राचा शोध लागला, तर हा खूप महत्त्वाचा शोध समजला जातो, कारण त्याच्यामुळे किती यंत्र निघाली आणि मानवजातीचे कितीतरी श्रम वाचले. तर गाड्या वगैरे निघाल्या तर माणसाचे किती श्रम वाचले, नाही तर माणसांना वाहायला लागलं असतं सगळे सगळे वस्तू. तर याप्रमाणे तिथे जिथे हे विचार आहे आणि त्याचप्रमाणे त्याची अंमलबजावणी करणारे लोक आहेत. तर याचाच अर्थ शास्त्र पण आहे, आपलं अध्यात्मशास्त्र आणि टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान पण आहे. ते दोन्ही मिळून जिथे आहे तर त्या तिथे तो समाज जो आहे त्याची उन्नती होते, तो पुढे अग्रेसर ठरतो तो आणि तो विकसित. हां, आपलं भारत कसं आहे सध्या, काय म्हणतात, डेव्हलपिंग कंट्री. कोणी कोणी देश कसे आहेत, अंडर डेव्हलप्ड कंट्री, अविकसित. भारत विकसनशील, पण जे विकसित आहेत तर त्या ह्याच्यामध्ये कोण जातात की जिथे विचार पण आहे आणि जिथं कार्य पण आहे. तर म्हणजे शास्त्र पण आहे, अध्यात्मशास्त्र आणि तंत्रज्ञान पण आहे, सायन्स ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा आहे, भौतिकशास्त्र आणि हे पण आहे. तर त्यावेळेला तिथे सर्वांगीण असा विकास होतो. जर का नुसतंच फक्त अध्यात्मशास्त्र असलं तर बस सगळं बाकीचं तिथे गरिबी, दरिद्रता येईल तिथे. आणि जसं अमेरिकेत आहे बघा, अमेरिकेत कसं आहे, अध्यात्म नाही आहे काही तिथे, सगळेजण पैशाच्या मागे, सगळेजण आपल्याला जास्तीत जास्त नफा कसा होईल, प्रॉफिट कसा होईल, ती समोरची लोकं मरतायत का काय ते बघणार नाही. आता उदाहरणार्थ हे जे पोलन आहेत, म्हणजे असे परागकण असतात ना फुलांचे, तर त्यांनी सर्दी होते. तर त्यांच्या तिथल्या शास्त्रज्ञांनी काय शोधून काढलं की नाकातली जी त्वचा आहे ती बधीर करून टाकायची, स्प्रे किंवा काहीतरी घेऊन नाकातली त्वचा बधीर करायची, म्हणजे त्यांना कळतच नाही की ते परागकण आले आणि शिंका वगैरे ज्या येतात ते होतच नाही. तर माणसाला काय वाटतं की हो, हा स्प्रे घेतला आणि बरं झालं बघा, मला सर्दी नाही झाली.
पण केलं काय त्यांनी? आपली जी सिस्टीम आहे ती बिघडून टाकली, संवेदनशीलता जी होती ती काढून टाकली. तर म्हणजे ह्याच्यात किती मोठं नुकसान आहे खरं म्हणजे. विष जरी आलं किंवा काही दुसरं आलं तरी त्याला कळणार नाही, कारण त्वचा संपूर्ण ती संवेदनशील केले, संवेदनहीन केले. तर अशा प्रकारे अमेरिकेत नुसतं पैशाच्या मागे सगळं. तर तिथे आत्महत्या सगळ्यात जास्त आहेत, तिथे व्यसनाधीनता जी आहे, ड्रग ॲडिक्शन सगळ्यात जास्त आहे, तिथे अनैतिकता जी आहे ती सगळ्यात जास्त आहे. आता हल्ली office spouse, office husband, office wife, म्हणजे जसं घरी पत्नीशी संबंध असतात तर तसे ऑफिसमध्ये एक एक असं ते रेग्युलर होऊन पाहत आहे. आणि मुलं अक्षरशः 12, 13, 14 वर्षाची होतात नाही तर ते लगेच बाहेर दुसरीकडे आपलं हे सुरू करतात आणि 18 वर्षाची झाली ना झाली ते की घर सोडून ते दुसरीकडे जाऊन राहणार. आपल्यासारखे नाही, 100-100 वर्षाचे होतात तरी आई वडील, भाऊ बहीण, काका मामा एकत्रित आहेत, असं नाही. म्हणजे ही इतकी वाईट स्थिती आहे, असुरक्षित स्थिती आहे, कारण ते जे वय आहे ते परिपक्व नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांना खरं वास्तव कळतं तेव्हा ते कोसळून पडतात. मग ते व्यसनाधीनकडे जातात, गुन्हेगारीकडे जातात, लाचलुचपत, भ्रष्टाचार, हे सगळा प्रकार अमेरिकेत जास्त आहे. कारण काय, तर तिथे फक्त ही आध्यात्मिक दृष्टी नाही, फक्त पैशासाठी जे भौतिकवाद आहे तो आहे. तर असंच इथे भगवान सांगतात की दोन्ही जेव्हा एकत्रित असतात तेव्हा तो सर्वांगीण विकास माणसाचा, समाजाचा, कुटुंबाचा, राष्ट्राचा असा होतो. तर असं शेवटी इथे सांगितलं, जेणेकरून धृतराष्ट्राला आता तरी वाटावं की अरे थांबूया आपण युद्ध आता. पण ते त्याच्या हातात तोपर्यंत निसटून गेलं होतं, it was to late. तर म्हणून ते काय थांबलं नाही. आता उद्यापासून आपण याचा सारांश बघूया, कारण हा मोठा अध्याय आहे. आणि मग तुम्ही सारांश बघत असताना सुद्धा तुम्ही काही पॉईंट नोट करू शकता. आणि मग शेवटी एक 5-5 मिनटं तुम्ही बोलाल ह्याच्यावर. नंतर आपण संपूर्ण गीता एकदा वाचून म्हणून किंवा काढू, मग आपण पुढे जाऊ. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.